तुम्ही पहिलं रेस्टॉरंट कुठे काढलं, कधी काढलं?
पहिलं रेस्टॉरंट तुम्ही हसाल त्याच्या ऐकलं, मी त्यावेळेस आयुक्त म्हणून काम करत होतो, तर माझी आवड होती म्हणून एक 100 स्क्वेअर फुटाचं हॉटेल 10 बाय 10च्या जागेत मी एक हॉटेल चालू केलं. 10 बाय 10च्या जागेत हॉटेल चालू केल्यानंतर एक तुम्हाला किती फायदा होऊ शकतो, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही एक दुकान घेतलं विकत आणि ते भाड्याने दिलं फर्निचर वगैरे करून, तर तुम्हाला साधारणपणे 5-6 हजार रुपये त्या काळामध्ये. परंतु त्या काळात मला त्या हॉटेलमधून 25 ते 30 हजार रुपये मिळायचे. माझे जे 2-3 लोक जे काम करायचे ते करोनामध्ये थोडेसे डिस्टर्ब झाले, त्यामुळे ते बंद झालं. अदरवाईज ते बंद व्हायचे काही चान्सेसच नव्हते. आणि आम्ही मालवणी जेवण द्यायचो त्याच्यामध्ये, म्हणजे सी फूड जेवण द्यायचो आणि लोक हसायचे का अरे तुम्ही हे तर हॉटेल चालवताय असं. आणि 10 बाय 10चं म्हणजे काय फार मोठं नव्हतं. लोक ओपनली बाहेरचा जो ओपन स्पेस असतो त्याच्यामध्ये जेवायला बसायचे आणि त्याच्यामध्ये 50 स्क्वेअर फुटामध्ये किचन होतं आणि 50 स्क्वेअर फुटामध्ये 2-3 टेबल्स एवढंच. मग त्याच्यामध्ये खूप सक्सेस झालो. आज तुम्ही जर भाड्याने दिला असेल तर तुम्हाला 5-6 हजार रुपये भाडं मिळायचं, मला 20-25 हजार रुपये मिळायचे त्या काळामध्ये.